हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? तर आज आपण एकदम साधं आणि सिंपल जेवण बनवणार आहे. आपण इथं घेतली तुरीची आणि मसूरची डाळ मिक्स घेतली. आता इथं घेतलं आपण वालाच्या शेंगा घेतल्या. तर मी हे अशामधून साफ करून घेतल्या, त्याचे धागे काढून साफ करून घेतल्या. तर आपण बनवतोय घेवड्याच्या शेंगा आणि डाळ भात. तो आपण हे कट करून घेऊया शेंगा. तसंच आपण बाजूला डाळीला पण पाणी ठेवून घेतलं. रोज चिकन मटन मसाले मसाले खाऊन कंटाळा आला, म्हणलं आज एकदम साधं जेवण बनवायचं मस्त. डाळ कधी पण 5-10 मिनटं पहिले भिजायला ठेवायची, कारण काय आहे ना, त्याच्यात पावडर वगैरे मारेल असते ना, ते भिजल्यानंतर काय ना ते सगळं व्हाईट पाणी असतं ते डाळीचं निघून जातं. आजकाल सगळ्यावर केमिकल असतं, खराब नाही व्हावं म्हणून. आता मी मोठा कुकर घेतला 3 लिटरचा, तो लहान कुकर आहे ना त्याच्यात नाही बनवणार आज मी. तसंच बाजूला भात पण लावून घेतलं आणि डाळीत मीठ टाकून घेतलं, भातात मीठ टाकून घेतलं. आता कुकरला झाकण लावून घेते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, पटापट होतं आणि खायला खूप टेस्टी लागतं सिंपल जेवण. आता आपण घेवडा पण कट करून घेऊया. त्याच्यात काय असतं ना, आता तर पाऊस आहे म्हणून काही किडेल वगैरे नाही आहे ते शेंगा, पण हे जास्त किडलेले असतात, त्याच्यामुळे याला पहिले साफ करून घ्यायचं आणि किती बारीक आहे त्या हिशोबाने कट करून घ्यायचं तुम्ही. तिथे रश्शावाले पण बनवतात शेंगदाणे लावून पिवळ्या मसाल्याचे, पण आता मी सुकेच बनवते, कारण रोज रोज बाजरीची भाकर खायला कंटाळा येतो म्हणून. कंटाळा नाही म्हणजे पचत नाही रात्रीचं जेवण बाजरीच्या भाकरी.
कोणी कोणी त्याला घेवडा पण बोलतात, कोणी कोणी वाल पण बोलतात. घेवड्याच्या शेंगा. घेवडा ॲक्च्युली दुसरा असतो, हा घेवडा नाही, हा वालच. तर बघा असं कट करून घेतला, म्हणजे थोडी मोठी साईजच कट केली, लय बारीक चांगलं नाही लागत, कोणाकोणाला एकदम बारीक कटिंग करून लागतं. तर आपण ही पण साईडला घेऊन ठेवून तर आपलं भात होते. तर आपण याच्यात वांग मिक्स करणार आहे, घेवडा आणि वांग. त्याच्या माझ्याकडे दोन वांगे होते, याचं मी भरीत बनवलेलं होतं एका वांग्याचं, आणि छोटी साईजचा उरला आहे, तर आता हा कशात तरी यूज करू शकतो आपण. तर मी आता घेवड्यामध्ये यूज करतो. तर मिक्स भाजी. तर तुम्हाला पाहिजे तर सालटायचं काढून टाकू शकता वरून शिलून, पण मी नाही काढलं. याचे भजे पण खूप छान होतात, जसं आपण घोसाळ्याचे भजे बनवतो तसं. दोन्ही मिक्स बनवते आज. हे वांगं काय ना लवकर शिजले जातं, मोठं असतं ना ते वांगं लवकर शिजले जातं एका मिनिटात. आपण वांगं पण कट करून घेतलं. आता एक आपण घेवड्यामध्ये पाणी घालून घेऊया थोडं आणि वांगं पण पाण्यात टाकून घेऊया. त्याने काय होतं ना, वांगं काळं नाही पडत पाण्यात टाकल्याने. आपण दोन्ही पण वांगं आणि घेवडा पाण्यात टाकून ठेवला.
तेल टाकून घेऊया डाळीला आणि भाजीला. आपण एकदम सिंपल भाजी बनवतोय, कारण ही भाजी ना सिंपलच चांगली लागते. त्यासाठी आपण घेतल्या डाळीला आता कढीपत्ते घेतले, सोबतच एक मिरची डाळीच्या तडक्यामध्ये टाकणार आहे मी, मला आवडते अशी खायला. जिरं राई टाकून घेऊया.
चालू आहे, चालू आहे व्हिडिओ.
हां, काय काय पाहिजे? छाज आणून द्या.
हा,
छाज आणून द्या गेला पाहिजे. जाऊ दे, नंतर आण.
लगेच आणू, लगेच.
हां, नाही का नंतर.
हा, 10 मिनिटं. आता एकच म्हणते का?
घरातले सगळे काम झाले, तुला माहिती आहे का घरात काम करायचे?
काय मला एकाच दिवस सांगितलेलं त्या दिवशी तुम्ही सगळे झोपून.
फैमिली तो मेरी है ही नहीं, अकेला रहता हूँ. फैमिली है ही नहीं, अकेला रहता हूँ.
वांगा पण एक असं पहिले फ्राय करून घेतो.
फिर उसके लिए मुझे पहले बीवी ढूंढना पड़ेगा, फिर फैमिली बनाता हूँ, फिर मैं कार्ड लेता हूँ, फिर बेनिफिट लेता हूँ. बोलो क्या करूँ?
बाबू बोलला ना तुम्ही.
अकेले मैं क्या यूज कर सकता हूँ? मैं तो 40 रुपए का दाल राइस खाता हूँ बस. हाँ तो मैं फिर उसके हाँ,
थोडीशी धनिया पावडर टाकून घ्यायची.
दिन भर खाली फोन करते रहते, कार्ड लो कार्ड लो.
बाबू उठ जरा. बाबू उठ.
हे कोणी आहे वाटी आहे उलटी करून आला तू? त्याला स्कूलवरून आणलं का?
हा
कधी कधी?
हा, 5:30ला आणलं होतं. थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे बघा, असं थोडं पाणी टाकून घ्यायचं, शिजायला चांगलं शिजू द्यायचं. तसेच आपली डाळ पण तडका देऊन झाली. राईस मी बनवले.